अरे लहानपणापासून तू आमच्या खांद्यावर खेळलास हा? अवी बरोबर तू शाळेत जायचं हा? माझ्या मुलाप्रमाणेच मी तुला बघितलं. कसं काय विसरणार तुला सांग ना. अरे मी तर तुझी ना खूप आतुरतेने वाट बघत होती. एकदा तर कधी तुला बघावं असं वाटायचं रे बाळा मला.
खरं सांगू, मला असं वाटत होतं की मी कधी काय माझ्या गावाला जाणार आणि माझ्या आई वडिलांसमान असणाऱ्या काका काकूंना भेट घेणार आणि नाही तुमचा खूप वर्ष वर्ष.
हो काय?
आणि मला सांगा, अं, काका अविनाश आणि वहिनी कुठे दिसत नाही?
काका आहेत ना घरात? अभि ऑफिस मध्ये गेले, कालपासून ना तो आलाच नाहीये. काय म्हणतात त्यांना, ओव्हर टाइम ओव्हर टाइम करतो. आता त्याच्या ऑफिस मधून सरांचा फोन आला होता, येईलच तो आज.
B C B C B C night नाईट नाईट मारते रे, नाईट डे चालू आहे त्याचा.
आणि काय म्हणते, कसं आहे तुझं हालचाल? हा? हो काय?
हा, नाईट डे करत आहे.
अं, मी आवाज देते हा. अ,
हो.
हा?
अरे प्रथमेश, तू खूप दिवसाने भेटलास रे बाळा, खूप दिवसांनी भेटला.
हो ना काका. काका, तुम्हाला एक गोष्ट सांगू?
हो काय?
आता मी तर डॉक्टर झालोय, बरोबर आहे. मी असं ठरवलं की या गावामध्ये एक छोटस क्लिनिक खोलायचं, हा? आणि या गावातल्या गोरगरिबाची सेवा करायची.
अरे वा, अतिउत्तम निर्णय घेतलास प्रथमेश. अरे इथल्या गावकऱ्यांची दगदग कमी होईल आणि नेहमीच ते लोक उपचाराकरता तालुक्याच्या ठिकाणी जातात, त्यांना फार सेवा मिळेल रे तुझ्या रूपात.
आणि हो काका, परत मला तुमचा सहवास आणि आशीर्वाद सुद्धा मिळाले.
प्रथमेश, तू? अरे कधी?
वहिनी, तुम्ही मला नेहमी म्हणायचे की त्या शहरात जाऊन बसलात, आम्हाला आणि आमच्या गावचा रस्ता विसरलात म्हणून. पण नाही वहिनी, मी आता निश्चय केलाय, आता मी निश्चय केलाय की याच गावात राहायचं. का काका?
छान निश्चय केला. सगळं ऐकलंय बघा मी. खूप प्रयत्न केले, शिकून खूप मोठे झालात आणि मेन म्हणजे माहितीये का, हा जो निर्णय घेतला ना तो खूप योग्य घेतला बघा. आमच्या गावामध्ये येऊन गरिबांची सेवा करा.
आणि खरं सांगू वहिनी, त्या तुम्हा थोर मोठ्यांचा हात माझ्या पाठीमागे होता, म्हणूनच मी हे सगळं करू शकलो. आणि आज आज मी एमबीबीएस डॉक्टर झालो.
बाबा ते सगळं ठीक आहे हो, पण अ, अजूनपर्यंत हे आले नाहीत ना?
वहिनी, मनाला आवर घाला. हा? लायसन आहे, कपाळावर कंकू कुंकू आहे, हा? आणि तो अविनाश कुठं पडून जाणार? हा?
अरे प्रथमेश, कशाला खूप जीव आहे रे दोघांचा एकमेकावर. अविनाश तुझा जीव की प्राण आहे.
अहो बाबा, सात जन्माच्या गाठी ह्या अशाच बांधलेल्या नसतात. त्या सात जन्म सात ऋणानुबंधांनी त्या कधीही न तुटण्यासाठी असतात. त्या तुटतात फक्त शेवटी. फक्त माझी एकच इच्छा आहे बाबा.
आणि खरं सांगू वहिनी, माझ्या मित्राचे नशीब की त्यांना तुमच्यासारखी सुसंस्कारित पत्नी मिळाली.
अहो नशीब कसं त्यांचं, नशीब तर माझं, त्यांच्यासारखा इतका सुंदर आणि प्रेम करणारा नवरा मला मिळाला.
का काका?
हो, पण माझी एकच इच्छा आहे.
अविनाश दादा.
अरे प्रथमेश, किती दिवसानं भेटतो यार, खूप आनंद झाला. अगं पूजा, तू सांगितलीच नाही ते इच्छाबद्दल काहीतरी बोलत होतीस.
अहो कोणती असणार? माझं शेवटचं प्रेत तुमच्या खांद्यावर जावं आणि माझी अस्थी तुमच्या हाताने विसर्जित व्हावी बस.
ए वेडा बाई, असं बोलायचं नाही. बाबा बघा नाही काय बोलतो.
तुम्ही दारू पिऊन आला? अहो सांगा ना बाबा.
अविनाश, काय बदतमीज आहे?
अगं पूजा, बाबा ते साहेब आहेत ना, ऑफिस मध्ये थोडी पार्टी दिले, खूपच आग्रह केला, पण मी मी नाही म्हणलो. ते घे घे, एवढीशी ते थोडीशी घेतली. माहित नाही लोक किती फेकून टाकते टिल्लू. मी एवढी घेतलो तरी कशी काय गरगर करत. आणि हा, माझ्या ड्युटीवर खुश होऊन साहेबांनी वीस हजार रुपये दिले. कोणाकडे? इकडे ते वीस हजार रुपये ड्युटीवर खुश होऊन.
बघितलं बाबा? अहो थोड्याच दिवसामध्ये यांच्या सरांनी यांच्या कामावर खुश होऊन यांना वीस हजार दिले. याचा अर्थ?
काय नाव आहे रे तुझ्या त्या साहेबाचं?
विक्की अँड विक्की इंडस्ट्रीज
अरे देवा,
इंडस्ट्रीचे मालक विक्रांत.
अरे देवा, काय सांगता? हे बघा, ती सोडून द्या लवकर तुम्ही. तो माणूस चांगल्या वृत्तीचा नाही आहे बघा. तुम्ही उद्याच्या उद्या तो जॉब रिझाईन करून टाका.
ए, फालतू बडबड करायची नाही.
अगदी अगदी बरोबर आहे.
तुला कसं का माहित तो वाईट प्रवृत्तीचा आहे म्हणून? त्यासोबत ना भेटता ना त्याला पाहता ना बोलता, हा? असं काय बोलायचं नाही माझ्या साहेबांना.
अविनाश, मला सुद्धा सुनबाईचं म्हणणं बरोबर वाटतं. तो चांगल्या वृत्तीचा माणूस नसेल.
नमस्कार.
प्रथमेश, बाबांना घेऊन आज जा.
काय अविनाश, बरोबर पोचलास ना? नाही म्हणून म्हटलं मनाची तसल्ली घेऊन करावी, पोचलास की नाही.
बसा.
एक मिनिट.
बघितलं, या स्वभावाच्या माझ्या
का नवीन असं म्हणतो तोच आहे पुरा डिक्टू कॅरेक्टर चेंज आहे फक्त ते.
दिसलं ते. तुमचे सर कुठल्या स्वभावाचे आहे ना मला चांगलं ठाऊक आहे.
लोक हे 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 ऍक्टर हे पोर माहितीच आहे.
हे घर सभ्य आणि सुसंस्कृत माणसाचं घर आहे.
दोघे ऍक्टर ते.
या घरामध्ये तुमच्यासारख्या नालायक माणसाला बसण्याची जागाही नाही आहे.
आणि फक्त तिचा रोल चेंज झालाय. ते आहे पाय ते आपल्या कॉमेडियनची तिचा रोल चेंज झालाय.
आला कशा पावली माझ्या घराच्या चौकटीत?
ते ना का होती ना ना हे कोट्यामध्ये होती ना, तर ते रोल केली होती कोट्याचा रोल आहे कोट्यामधला.
वा अविनाश वा, चांगलं स्वागत झालं माझं तुझ्या घरात, आवडलं मला.
तर ते रोल केली होती. हा हा म्हणजे पाहिलं तर पुरा पुरा माहितीच आहे मला आखरी आता का.
एक मिनिट. जाता जाता एक नकोय आम्हाला.
जा.
खरंच मारला का?
काय केलं?
लागली का खरंच?
माझ्या साहेबाचा अपमान केला.
खरंच लागली का?
अहो, तो करत
तुझी हिंमत कशी झाली माझ्या साहेबाचा अपमान करण्याची?
काय कुठे तिकीट नव्हतं.
तुझ्या आहे चांगला नाही.